कारण हा सगळा शेतकऱ्यांचा पैसा आहे. शंभर कोटीहून अधिकच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले, काय काय आर्थिक घोटाळे झाले याची चौकशी ईडीकडनं व्हावी. तुम्ही ईडीनं ह्या बँकेची सगळी चौकशी करा या घोटाळ्याची.
सोलापुरात साखर घोटाळा झाल्याचा आरोप होतोय. हा आरोप बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी ईडीकडे तक्रार दिल्याचं देखील सांगितलं आहे. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी सुमारे शंभर कोटी रुपयांच्या साखर घोटाळ्याचा आरोप केला असून या प्रकरणी त्यांनी ईडीकडे तक्रार दाखल केल्याचं सांगितलं आहे. राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार बार्शी, अक्कलकोट आणि सांगोला या तीन तालुक्यातील साखर कारखान्यांमध्ये हा मोठा आर्थिक घोटाळा झाला आहे. संबंधित साखर कारखानदारांनी तारण म्हणून ठेवलेली साखर बँकांकडून कर्ज घेण्यासाठी वापरली, मात्र प्रत्यक्षात ती साखर गायब झाली आहे आणि त्या बदल्यात घेतलेलं कर्जही परत न करण्याची स्थिती निर्माण झाली आहे, असं राऊत यांचं म्हणणं आहे. या प्रकारात अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचं राऊत यांनी सांगितलं. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. याशिवाय लवकरच ते हायकोर्टात यासाठी याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे.
या ठिकाणी जवळपास जी साखर चोरीची प्रकरण आहेत तीन ठिकाणी किंवा आणखीन काही जणांनी काही अपहार झाले आहेत, शंभर कोटीहून अधिकच्या फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. आता यापूर्वीही मी ईडीला पत्र दिलेली होती, हे जी जे काही आर्थिक घोटाळे झाले याची चौकशी ईडीकडनं व्हावी अशा पद्धतीची पत्र मी दिलेली होती, परंतु ते गुन्हे त्या ठिकाणी नसल्यामुळे त्याची अडचण. आता जवळपास शंभर कोटीहून अधिक फौजदारी गुन्हे साखरचा अपहार झाला म्हणून झालेले. त्या अनुषंगाने मी गेल्या आठवड्यामध्येच ईडीला पत्रव्यवहार केलेला आहे, सगळे पुरावे निश्चित दिलेला आहे, सगळे बंच त्याची चौकशी व्हावी म्हणून. त्याच्यामध्ये सुद्धा आणखीन मी सोमवारीच पत्र परत पाठवणार आहे. परत मग म्हणजे मंगळवारी तिथं पत्र माझं दुसरं स्मरणपत्र होईल, तिसरं होईल आणि त्याच्यानंतर मी माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन आव्हान देणार त्या ठिकाणी आणि माननीय उच्च न्यायालयाला विनंती करणार आहे की तुम्ही ईडीनं ह्या बँकेची सगळी चौकशी करा या घोटाळ्याची, अशा पद्धतीचे निर्देश द्यावे अशी विनंती मी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून करणार.